कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे संस्थापक संचालक ॲडव्होकेट एस पी मगदूम यांचा सत्याहत्तरावा आणि तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे यांचा एकोणऐंशीवा वाढदिवस संस्थेत साजरा करत त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दिनांक एक मार्च रोजी दोघांचा वाढदिवस असतो. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी ॲडव्होकेट एस पी मगदूम व श्री लालासाहेब थोटे यांच्या व्यावसायिक, व्यवहारिक व्यवस्थापनातील ज्ञानाचा संस्थेला खूप मोठा फायदा झाला आहे, असे उद्गार दोघांचा सत्कार करताना काढले. संस्थेला अगदी लहान अवस्थेत आजच्या स्थितीला आणण्यात संस्थापक संचालक यांचा मोलाचा वाटा असून दोघांची भूमिका महत्त्वाची होती. ज्या ज्यावेळी एखादा अडचणीचा प्रसंग असेल किंवा तज्ज्ञ सल्ल्याची आवश्यकता असेल, त्या त्यावेळी दोघांनीही संस्थेला योग्य सल्ला दिल्याचे त्यांनी सांगितले. तसेच या दोघांनी सुख या दोघांना सुखसमाधान, दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी दि- प्रदीर्घ प्रवासातील निखळ मैत्रीच्या अनेक आठवणी सांगून जुन्या मैत्रीला उजाळा दिला. यावेळी सत्कार मूर्तींच्या सौभाग्यवती सौ ललिता श्रीमंधर मगदूम, शैलजा लालासो थोटे यांना देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील सुखी संपन्न आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, डॉक्टर एस बी पाटील, चेतन अप्पासाहेब पाटील, संचालिका श्रीमती भारती अप्पासो चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह सत्कारमूर्तींचे नातेवाईक, मित्र व विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांनी मानले.